भिवंडीत वधूवर सूचक मंडळाच्या वतीने आगरी वधूवर सूचक मेळाव्याचे आयोजन. तर चला जाऊया भिवंडी तालुक्यातील वधूवर सूचक मंडळाच्या वतीने यावर्षी विनामूल्य आगरी वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन रविवार दिनांक सहा एक दोन हजार एकोणीस रोजी सकाळी नऊ ते पाच दरम्यान करण्यात आले आहे. भिवंडीतील स्वर्गीय मोतीराम दादाजी काटेकर क्रीडानगरी वरलदेवी मंगल भवन शेजारी वरलदेवी तलाव कामतघर भिवंडी येथे या परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. आगरी समाजातील विवाह योग्य युवक युवतींनी या वधूवर परिचय मेळाव्यात जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन आपल्यासाठी योग्य वधू व वर सर्व उपस्थित मान्यवरांच्या साक्षीने निवडावा असे आवाहन यावेळी वधूवर सूचक मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष द्वारकानाथ पाटील, सचिव रमेश कराळे, उपाध्यक्ष सोन्या म्हात्रे, उपाध्यक्ष शिरीष नाईक, खजिनदार चंद्रकांत पाटील, सहखजिनदार सखाराम म्हात्रे, कार्याध्यक्ष राम गरज, सौ कोमल पाटील, सौ नलिनी चौधरी, भानुदास पाटील, जयदीप बजागे, कैलास घरत, गोपीनाथ पाटील व सर्व सन्मानित सदस्य यांनी केली आहे. या वधूवर परिचय मेळाव्यादरम्यान खासदार, आमदार, ज्येष्ठ नेते व सर्वपक्षीय जिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख, ज्येष्ठ नागरिक, मंडळाचे सल्लागार व मोठ्या संख्येने पालकवर्ग, वधूवर युवती युवक उपस्थित राहणार असल्याची माहिती यावेळी वधूवर सूचक मंडळाच्या वतीने देण्यात आली आहे. तर चला पाहूया यावेळी माहिती देताना काय म्हणाले आगरी वर वधू सूचक मंडळाचे पदाधिकारी.
हे कितवा वर्ष?
श्री गणरायाचरणी वंदन. मी रमेश कराळे, आगरी वधूवर सूचक मंडळाचा सचिव या नात्याने निवेदन करतो की भिवंडी तालुक्यामध्ये किंवा आगरी समाजामध्ये आमच्या मुलामुलींचे लग्न जमवणे म्हणजे अत्यंत कठीणच काम आहे. कुठे मुलगा मुलीला पसंत पडतो किंवा नाही पडत किंवा पडतो किंवा नाही पडत, परंतु हे मुलं आणि मुली यांचा त्यांच्या पालकांच्या संमतीने आमच्या मंडळाशी परिचय व्हावा म्हणून आम्ही द्वारकानाथजी पाटील आमचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष शिरीष दादा नाईक आणि आमचे प्रसिद्धी प्रमुख बजागे आणि मी स्वतः सचिव यांनी प्रयत्न करून आम्ही मंडळाची एक स्थापना केली आणि ह्या स्थापनेनंतर आम्ही दोन हजार पंधरा रोजी पहिला आगरी वधूवर परिचय मेळावा श्रीमती संपदाबाई सीताराम नाईक मंगल भवन हॉल, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण, भादवड या ठिकाणी आम्ही पहिला मेळावा घेतला आणि तो खरोखर एवढाच चांगल्या प्रकारे झाला की तालुक्यामधली सर्व लोकांनी आम्हाला शाबासकी दिली आणि हेच आमचं खरं पुण्याचं काम आहे. पहिल्या वर्षी आमचे तीनशे पंधरा मुली आणि दोनशे अठ्ठावीस मुले अशी नोंद झाली होती पहिल्या वर्षी आणि त्यामध्ये तब्बल सदोतीस लग्न जमले होती. ह्या पालकांनी आम्हाला चांगल्या प्रकारे दुवा दिला आणि त्यांच्याकडनं आम्ही कुठल्याही प्रकारे एका नव्या पैशाची अपेक्षा केली नाही, परंतु त्यांनी आम्हाला सांगितलं की आमचं तुमच्या मेळाव्यामध्ये लग्न जमलं म्हणून आम्हाला त्याचा आनंद वाटला. त्याचबरोबर दुसऱ्या वर्षी आमच्या मंडळामध्ये तीनशे पंचावन्न मुलींची नोंद आणि दोनशे बावन्न मुलांची नोंद झाली आणि त्यामध्ये बेचाळीस लग्न जमली.
जास्त जमतात लग्न, जास्त जमले.
तसेच तिसऱ्या वर्षी तीनशे पंच्याहत्तर मुली आणि दोनशे पंचावन्न मुलं यांची नोंद होऊन बावन्न लग्न जमले. त्याचबरोबर भरपूर लग्न जमतात, परंतु आम्हाला लोक सांगत नाही. आम्हाला नंतर आमच्या कानावर पडतं की हा लग्न जमला, तो लग्न जमला, तिकडे जमला आहे. म्हणजे असे किमान आमच्या नोंदीपैकी अर्धे तरी पन्नास टक्के लग्न जमतात आणि ते पन्नास टक्के लोक आम्हाला दुवा देतात आणि त्यांना आम्ही सांगतो की आम्हाला कुठल्याही प्रकारे तुम्ही देणगी किंवा पैसे देऊ नका आणि आम्ही घेत पण नाही आणि अपेक्षा पण करत नाही, परंतु जो पैसा आम्ही उभारतो तो आम्हाला या ठिकाणी आमदार, आमचे खासदार, आमदार आमदार रुपेशदादा म्हात्रे, खासदार कपिलदादा पाटील, त्याचबरोबर इतर मान्यवर व्यक्ती आम्हाला या ठिकाणी मदत करतात. त्याचबरोबर सोन्या पाटील आम्हाला त्यांच्या केबलची चांगल्या प्रकारे मदत करतात आणि गणपतशेठ गायकवाड आमदार कल्याण हे देखील आम्हाला या ठिकाणी या प्रचाराची चांगल्या प्रकारे मदत करतात.
विधवा मुला मुलींना
त्याचबरोबर आम्ही एक संकल्प असा सा हे केलेला आहे की या ठिकाणी एक मेळावा व्हावा, विदूर विधवा महिला किंवा पुरुष, परंतु ही लोक हे लोक आम्हाला सांगत नाही, त्यांना संकोच वाटतो, भीती वाटतो, कसं आम्हाला सांगायचं. परंतु आम्ही हे देखील हा हे कार्य ह्या ठिकाणी गेल्या वर्षी आम्ही घेतलं होतं, परंतु दोन तीन लोकांची लग्न जमली, परंतु अशी मुलं किंवा मुली किंवा महिला पुरुष एकत्र येत नाही, याची आम्हाला खंत वाटते.
काय आवाहन करणार या आपल्या समाजाला?
आव्हान म्हणजे आम्ही या समाजातील गोरगरीब मुला मुलींची किंवा त्यांच्या पालकांची तारांबळ कशी होते बघा.
लग्न जमत नसेल, मुलीचं वय जास्त होऊन जातं.
मुलीचं लग्न जमत नाही किंवा काय तर ते
वय जास्त होऊन जातं कधी कधी, तेव्हा जमत नाही.
या ठिकाणी एक असं नमूद करतो मी की आमच्या समाजामध्ये एक दलाल लोक, त्याला मराठीत आपलं दलाल एजंट, बाहेरचे लोक येऊन आम्हाला आमच्या मेळाव्यात त्रास देतात.
बाहेरचे लोक येतात.
आता एजंट लोकांबद्दल म्हणायचं की ते कुठल्याही मुलाला कुठलीही मुलगी दाखवतात आणि आपली काही शिदोरी असतात ती घेऊन जातात, परंतु हे बरोबर नाही. तसेच लग्न जमवल्यावर त्यांना काही स्वखुशीने द्यायला हरकत नाही, आमची पण हरकत नाही, परंतु ते अवस्था मागणी करतात हे आम्हाला पटत नाही आणि हे कुठेतरी थांबावं आणि विवाह कसा चांगल्या प्रकारे लोकांचा जमावा या ठिकाणी आम्ही त्यासाठी प्रयत्न करतो. खरं म्हणजे
ओके.
आम्ही नमूद करतो की समाजातील सगळ्या नेत्यांची, मंडळींची, आमदार असोत, खासदार असोत, पुढारी असोत, ह्या लोकांची आमच्या मंडळाला एक सा-, सांगणं आहे, विनंती आहे की तुम्ही सामुदायिक विवाह म्हणून पार पाडा. तर ह्या ह्या कामी जे कोणी वधूवर इच्छुक असून त्यांची लग्न जमतील आणि या मेळाव्यामध्ये लग्न त्यांचं लागेल त्यासाठी माननीय खासदार भिवंडी कपिलदादा पाटील यांनी पंचवीस हजार रुपये त्या जोडप्यासाठी कबूल केले. प्रत्येक जोडप्यासाठी आहे का कपिलदादांनी पंचवीस हजार कबूल केले आहेत, जाहीर केले आहेत. त्याचबरोबर माननीय आमदार रुपेशदादा म्हात्रे, भिवंडी पूर्वचे आमदार, यांनी पंचवीस हजार रुपये प्रत्येक लग्नासाठी जाहीर, प्रत्येक मुलामुलीसाठी जाहीर केले आहेत. त्याचबरोबर सोन्या पाटील यांनी मुलीला मंगळसूत्र हे एक जे केलेले आहे. त्याचबरोबर लग्नाची भांडी कुंडी जे लागेल ते कन्यादानासाठी मी रमेश खरे यांनी मी जाहीर केले आहे. त्याचबरोबर मुला मुलींसाठी कपडे, नवऱ्या मुल नवरा नवरीसाठी कपडे विशुभाऊ म्हात्रे यांनी जाहीर केले आहेत. आणि यासाठी जो मंडप खर्च किंवा ल-, जेवण खर्च असेल तो आमच्या ह्या आगरी वधूवर सूचक मंडळातर्फे आम्ही करण्याचे ठरवले आहे. परंतु गेल्या तीन वर्षात एकही जमलं नाही अशी आम्हाला खंत आहे, परंतु ह्यापुढे जमतील अशी आम्ही ह्या वधू आपला सामुदायिक विवाह पार पडेल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी. माननीय द्वारकानाथजी पाटील यांनी यांच्या तीस पस्तीस वर्षाच्या हयातीमध्ये विना कोणाहीकडनं अपेक्षा न करता तीनशे तीनशे त्र्याऐंशी लग्न जमले आहेत. आणि आम्ही जिकडे तिकडे गा शहरामध्ये किंवा कुठे तालुक्यात फिरतो, जिकडे तिकडे फिरतो तेव्हा त्यांना पाच ते सात आठ दहा जोडपे भेटतात आणि नमस्कार करतात. हेच त्यांचं खरं पुण्याचं काम आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.
साठी कमी खर्च आणि कमी प्रयत्न करून ते शक्य व्हावं या उद्देशाने द्वारकानाथ पाटील यांनी एक संकल्पना पाच वर्षापूर्वी आमच्यापुढे मांडली. ॲक्च्युली मी मुंबई पोलीस कमिशनर ऑफिसमध्ये क्लास वन ऑफिसर म्हणून सेवानिवृत्त झालो दोन हजार बारामध्ये. त्याच वेळेला मी माझ्या त्या याच्यामध्ये सेनॉपच्या वेळेस सांगितलं की याच्या पुढील आयुष्य माझं जे आहे ते मी समाजकार्यासाठी व्यतीत करेन आणि त्याच अनुषंगाने मला ही संधी प्राप्त झाली. यांनी मला इथे इन्व्हाइट केलं आणि माझा जो काय प्रशासकीय अनुभव होता त्या अनुभवाचा लाभ या मंडळाला व्हावा या उद-, कारण मी चीफ अकाउंट्स अँड ऑफिसर होतो, त्याच्यामुळे हिशोब तपासणी किंवा पैशाचा व्यवहार सांभाळणं ह्या गोष्टीची जबाबदारी मी स्वीकारली स्वतःहून आणि तेव्हापासून आज गेली चार वर्षे मी जे सोबत आहे. अतिशय चांगल्या प्रकारे हा मेळावा पार पडला जातो. समाजामधून अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य आहे. आणि आता आमचे ख सेक्रेटरीने सांगितलं की आर्थिक बाबतीत कधी आम्हाला अजून उणीव उणीव भासली नाही. इव्हन मागे एवढे पैसे जमा झाले आमच्याकडे की पैसे आमच्याकडे शिल्लक राहिले आणि त्या पैशातून यंदा आम्ही कोणाकडून एकही नाही पैसा न घेता हा कार्यक्रम पार पाडायचा आणि जास्तीत जास्ती साधारण आमचा समाज हा मध्यमवर्गीय समाज आहे आणि मध्यमवर्गीयांना लग्न जमण्यासाठी जो काही त्रास होतो तो कमी व्हावा या उद्देशाने ह्या मंडळाने हे एक अतिशय चांगलं कार्य हातात घेतलेलं आहे आणि ह्या कार्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र येऊन हे पार पाडण्याचा प्रयत्न करतो.